नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एका भव्य दिव्याचे चंद्रहार दादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एका आदत एक बैल दुसरा एक बैल असं मैदान संपन्न होते मित्रांनो. आणि या मैदानात सर्व गट पूर्ण झालेले आहेत आणि सेमी देखील आदतची पूर्ण झालेले आहेत. आता आपल्याला दुसऱ्या सेमी पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून सेमी सांगणार आहोत. अ, काही नामांकित नंदीचे सेमी क्रमांक आणि तास क्रमांक तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या या मैदानामध्ये मित्रांनो चिमणी आणि कॅप्टन नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे? तर मित्रांनो, चिमणी आणि कॅप्टन आपल्याला सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक एकमध्ये पब्लिकमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. अ, चिमणी आणि कॅप्टन. त्याचबरोबर मित्रांनो, लखन नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहे? तर मित्रांनो, लखन आपल्याला आज आपल्याला लखन सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक आठमध्ये आपल्याला लखन पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, रायना नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, रायना आपल्याला सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सातमध्ये आपल्याला रायना पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. आता राहिला प्रश्न आपला लाडका बार हिंदकेसरी बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, हिंदकेसरी बकासूर आपल्याला सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक पाचमध्ये आपल्याला बकासूर पाहताना पाहायला मिळेल मित्रांनो. सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सहामध्ये आपल्याला बकासूर पाहताना शंभर टक्के पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे आहेत काही नामांकित नंदीचे सेमी क्रमांक आणि तास क्रमांक. तर मित्रांनो, धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.